नमस्कार. भारतात डॉक्टर होण्याचा मार्ग कसा आहे हे जाणून घ्यायचंय. हा एक खूप रोमांचक पण तितकाच महत्वाचा प्रवास आहे. चला तर मग अगदी पहिल्या पायरीपासून ते एक स्पेशलिस्ट बनण्यापर्यंतचा हा संपूर्ण प्रवास कसा असतो ते आपण समजून घेऊया. अनेकांच्या मनात असतं हे स्वप्न, नाही का? लोकांची सेवा करण्याची, त्यांचे प्राण वाचवण्याची एक इच्छा असते. तर ज्यांच्या मनात हे स्वप्न आहे त्यांच्यासाठी पुढची काही मिनिटं खूप महत्वाची ठरणार आहेत. चला बघूया या स्वप्नाला सत्यात कसं उतरवायचं. कोणत्याही मोठ्या इमारतीचा पाया मजबूत असावा लागतो, बरोबर? तसंच डॉक्टर बनण्याच्या प्रवासातली पहिली आणि सगळ्यात महत्त्वाची पायरी शाळेतच सुरू होते, योग्य विषयांची निवड करण्यापासून. ठीक आहे, तर हे अगदी स्पष्टपणे समजून घेऊ. डॉक्टर व्हायचा असेल तर अकरावी बारावीला सायन्स स्ट्रीम घेणं हे कंपल्सरी आहे आणि त्यातही फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायोलॉजी म्हणजे पी सी बी ग्रुप निवडणं अत्यंत गरजेचं आहे, कारण पुढची जी सगळ्यात मोठी परीक्षा आहे म्हणजे NEET, ती पूर्णपणे याच विषयांवर अवलंबून असते. बरं, अकरावी बारावीचा पाया पक्का झाला की मग येतं पुढचं सगळ्यात मोठं आव्हान, मेडिकल कॉलेजचं प्रवेशद्वार उघडणं. आणि या प्रवेशद्वाराची चावी आहे NEET परीक्षा. NEET म्हणजेच National Eligibility cum Entrance Test. ही भारतातली एकमेव प्रवेश परीक्षा आहे जी पास केल्याशिवाय कोणत्याही सरकारी किंवा खाजगी मेडिकल कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळू शकत नाही. याला दुसरा कोणताही पर्याय किंवा शॉर्टकट नाही. आता नीटमध्ये यश मिळवायचं असेल तर तीन गोष्टी लक्षात ठेवायला हव्यात. एक, एन सी ई आर टीची पुस्तकं, यांना अगदी बायबलसारखं मानायचं, कारण बहुतेक प्रश्न थेट यातूनच येतात. दोन, बायोलॉजीवर जास्त फोकस करायचा, कारण यात सगळ्यात जास्त मार्क मिळतात. आणि तीन, सराव, सराव आणि फक्त सराव. जुन्या प्रश्नपत्रिका आणि मॉक टेस्ट्स जितक्या जास्त सोडवाल तितका आत्मविश्वास वाढेल. एकदा का NEET परीक्षा यशस्वीपणे पार केली की मग सुरू होतो खरा प्रवास, वैद्यकीय शिक्षणाचा गाभा म्हणजे साडेपाच वर्षांचा एम बी बी एस कोर्स. हा खरं तर आयुष्याला कलाटणी देणारा एक महत्वाचा टप्पा असतो. एम बी बी एस म्हणजे बॅचलर ऑफ मेडिसिन आणि बॅचलर ऑफ सर्जरी. हीच ती पदवी आहे जी एका विद्यार्थ्याला थिअरी आणि प्रॅक्टिकल ज्ञान देऊन एक परिपूर्ण डॉक्टर म्हणून घडवते. आता ही साडेपाच वर्ष कशी विभागलेली असतात? तर पहिली साडेचार वर्ष ही क्लासरूम आणि लॅबमधल्या अभ्यासासाठी असतात आणि शेवटचं एक वर्ष हे पूर्णपणे हॉस्पिटलमध्ये काम करून प्रॅक्टिकल अनुभव घेण्यासाठी असतं. यालाच Internship असं म्हणतात. ह्या काळात काय काय शिकायला मिळतं? तर अक्षरशः मानवी शरीराचा कानाकोपरा अभ्यासला जातो. म्हणजे ॲनाटॉमीमध्ये शरीराची रचना कशी आहे, फिजिओलॉजीमध्ये ते काम कसं करतं, पॅथॉलॉजीमध्ये रोग कसे होतात आणि फार्मॅकॉलॉजीमध्ये औषधं कशी काम करतात, असे अनेक खूप खोलवरचे विषय असतात.
पुस्तकातलं ज्ञान आणि प्रत्यक्षात रुग्णांवर उपचार करणं यात खूप फरक असतो, नाही का? तर एक वर्षाची इंटर्नशिप हाच तो पूल आहे जो पुस्तकांमधल्या ज्ञानाला थेट रुग्णांपर्यंत पोहोचवतो आणि एक जबाबदार डॉक्टर बनण्यासाठी मदत करतो. एम बी बी एस झालं, इंटर्नशिप झाली, म्हणजे आता डॉक्टर झालो का? नाही. अजून एक छोटी पण अत्यंत महत्त्वाची पायरी बाकी आहे, कायदेशीररित्या प्रॅक्टिस करण्यासाठी परवाना मिळवणं. चला बघूया ते कसं करता. ऑफिशियली म्हणजे अधिकृतरित्या डॉक्टर म्हणून प्रॅक्टिस करण्यासाठी दोन गोष्टी आवश्यक आहेत. एक म्हणजे साडेपाच वर्षांचा कोर्स यशस्वीपणे पूर्ण करणं आणि दुसरं म्हणजे नॅशनल किंवा स्टेट मेडिकल काउन्सिलकडे स्वतःची नोंदणी करणं. आणि एकदा का ही नोंदणी प्रक्रिया पूर्ण झाली की मग कायदेशीररित्या डॉक्टर ही पदवी मिळते. त्यानंतर कुणीही एक जनरल फिजिशियन म्हणून कुठेही काम करू शकतं. पण अनेकांसाठी प्रवास इथेच थांबत नाही. जनरल फिजिशियन झाल्यानंतरही अनेकांना एखाद्या विशिष्ट क्षेत्रात, जसं की हार्ट स्पेशलिस्ट किंवा लहान मुलांचे डॉक्टर, ह्यात प्रावीण्य मिळवायचं असतं. मग येतो पुढचा टप्पा, तो म्हणजे स्पेशलायझेशनचा. जसं एम बी बी एससाठी नीट यू जी होती, तसंच स्पेशलायझेशनसाठी म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएशनसाठी neet pg ही परीक्षा पास करावी लागते. हो, विशेषज्ञ बनण्याच्या मार्गातला हा पुढचा महत्त्वाचा टप्पा आहे. आता neet pg नंतर प्रामुख्याने दोन पर्याय समोर येतात, एम डी आणि एम एस. सोप्या भाषेत सांगायचं तर ज्यांना औषधोपचाराने रुग्णांना बरं करायचे आहे ते एम डी निवडतात, जसं की कार्डिओलॉजिस्ट, आणि ज्यांना शस्त्रक्रिया म्हणजे सर्जरी करायची आहे ते एम एस म्हणजेच मास्टर ऑफ सर्जरी निवडतात. आणि गंमत म्हणजे ही शिकण्याची प्रक्रिया इथेही थांबत नाही. एम डी किंवा एम एस नंतरही डी एम किंवा एम सी एच सारख्या सुपर स्पेशलायझेशन कोर्समधून एखाद्या विशिष्ट अवयवाचा किंवा आजाराचा खूप सखोल अभ्यास करता येतो. हा खरं तर कधीही न संपणारा शिकण्याचा प्रवास आहे. आतापर्यंत आपण फक्त अभ्यास, परीक्षा आणि डिग्रीबद्दल बोललो. पण एक चांगला डॉक्टर होण्यासाठी फक्त पुस्तकी ज्ञान असून चालत नाही. त्यासाठी काही विशेष गुण आणि कौशल्य अंगी असणंही तितकंच महत्त्वाचं आहे. एक चांगला डॉक्टर तोच असतो जो रुग्णाशी चांगला संवाद साधू शकतो, त्यांच्या वेदना समजू शकतो. ह्या क्षेत्रात खूप एकाग्रता आणि प्रचंड मेहनत लागते. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मेडिकल सायन्स रोज बदलतं, नवीन शोध लागतात, त्यामुळे आयुष्यभर शिकत राहण्याची तयारी असावी लागते. चला तर मग एकदा पटकन हा सगळा प्रवास पुन्हा एकदा बघूया. पहिली पायरी, अकरावी बारावीत पी सी बी विषय. दुसरी, NEET परीक्षा पास करणं. तिसरी, साडेपाच वर्षांचा M B B S course आणि इंटर्नशिप. चौथी, मेडिकल काउन्सिलमध्ये रजिस्ट्रेशन आणि मग शेवटची ऐच्छिक पायरी, Specialization. हा आहे डॉक्टर बनण्याचा संपूर्ण रोडमॅप. हे वाक्य या व्यवसायाचं सार आहे. डॉक्टर बनणं ही केवळ एक नोकरी नाही, तर ती एक खूप मोठी जबाबदारी आहे आणि त्याचसोबत एक मोठा सन्मानसुद्धा आहे.
एक गोष्ट नक्की आहे, हा प्रवास सोपा नाही. यासाठी अनेक वर्षांची मेहनत, वेळ आणि पूर्ण समर्पण लागतं. हा त्याग आणि परिश्रमाचा मार्ग आहे. पण याच्या शेवटी लोकांच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवण्याचं जे समाधान मिळतं ते अमूल्य आहे. आणि मग शेवटी प्रश्न उरतो तो हाच, ही सगळी आव्हानं स्वीकारून निस्वार्थपणे लोकांची सेवा करण्याची तयारी ज्यांची असेल त्यांच्यासाठी हा सन्मानाचा मार्ग वाट पाहतोय. विचार करायला हवा की ही जबाबदारी स्वीकारायला आपण तयार आहोत का?